रस्त्यावरील एका चुकीनं घेतला निष्पापाचा जीव, पिंपरीजवळ हृदयद्रावक अपघात. दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भरधाव वेग, चुकीची साईड आणि एका निष्पाप तरुणाचा अकाली मृत्यू झाला. पिंपरी गावाजवळील रस्त्यावर शनिवारी दुपारी घडलेला हा अपघात अनेक प्रश्नचिन्ह निर्माण करून गेलाय. पिंपरी बस स्टॉपजवळ म्हसवड सातारा मुख्य रस्त्यावर दुपारी पावणे चारच्या सुमारास Mahindra X U V three hundred car M H चौदा एल ई अकरा चव्वेचाळीस ही भरधाव वेगात चुकीच्या दिशेनं येत असताना समोरून येणाऱ्या दुचाकीस्वाराला जोरदार धडक दिली. या धडकेत महादेव मानसिंग भालेराव, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार म्हसवड हा या युवकाचा जागीच मृत्यू झाला. ते म्हसवडचे रहिवासी आणि फिर्यादी विशाल लोखंडे यांचे मेहुणे होते. कार चालक विजयानंद हनुमंत गुरव, राहणार आळंदी, पुणे याच्या विरुद्ध म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गंभीर गुन्ह्याच्या कलमान्वये कारवाई सुरू आहे. या अपघातात दुचाकी आणि कार दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. पोलीस उपनिरीक्षक वाघमोडे अधिक तपास करत आहेत. या अपघातानं एका तरुणाचा जीव गेला, पण समाजाला वेग आणि शिस्त याचं मोलही शिकवून गेला. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.